नमस्कार, इंडिया स्टार न्यूज9 मराठी, महाराष्ट्र, लातूर, औसा. औसा जिल्हा परिषद व पंचायत समितीचे आज निवडणूक आहे आणि पूर्ण जिल्हाभर ह्या निवडणुकीत आज पार पडत असताना एकंदरीत आपण सध्या आता आशिव, औसा तालुक्यातील आशिव गणामध्ये आलेलो आहेत. आशिव गणामधील या शाळेमध्ये आता या ठिकाणी मतदान चालू आहे. सध्या 4 वाजून जवळपास 20 ते 25 मिनिट झालेले आहे आणि आतापर्यंत जर जिल्ह्यातले किंवा औसा तालुक्यातले जर टक्केवारी बघितले तर या ठिकाणी 51% मतदान झाल्याचं दिसून येत आहे आणि औसा तालुक्यात पूर्णपणे पूर्ण मतदारसंघामध्ये शांततेत मतदान चालू असल्याचं एकंदरीत दिसून येत आहे. सध्या औसा या ठिकाणी आपण आशिव या ठिकाणच्या मतदान केंद्रावरती आपण सध्या आलेलो आहे. तर काही युवक मतदारसंघ या ठिकाणी आपल्यासोबत जोडलेले आहेत आणि पूर्ण जिल्ह्यामध्ये, औसा तालुक्यामध्ये एकंदरीत शांततेरित्या पद्धतीने मतदान या ठिकाणी बजावत असलेले आपल्याला एकंदरीत मतदान दिसून येत आहे. आणि आतापर्यंत जर आपण या ठिकाणची जर औसा तालुक्यातली जर मतदान टक्केवारी जर पाहिली तर या ठिकाणी 51% मतदान झाल्याचं आपल्याला दिसून येत आहे. इंडिया स्टार न्यूज9 मराठी, महाराष्ट्र, औसा.